नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलेली मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजार, अकोला तूर बाजार, जालना तूर बाजार, वाशिम तूर बाजार, हिंगणघाट तूर बाजार, उमरेड तूर बाजार, अमरावती तूर बाजार, दुधनी तूर बाजारभाव, मलकापूर तूर बाजारभाव. महाराष्ट्रात तुरीच्या बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. आजचा सर्वोत्तम तूर बाजारभाव आहे अकोला या ठिकाणी 9200 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. त्याचप्रमाणे सावनेर तूर बाजार असेल, उमरेड तूर बाजार असेल, घाटंजी तूर मार्केट असेल, सर्व तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं, जानेवारीमध्ये 15 तारखेनंतर मोठ्या प्रमाणात तुरीचे बाजार वाढले. तसेच आता फेब्रुवारी महिन्यात सुद्धा तुरीच्या बाजारामध्ये मोठी वाढ होणार आहे, कारण आता तुरीची आवक थोडीशी घटलेली आहे आणि मागणीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या तूर मार्केटचा आजचा लेटेस्ट अपडेट. यात आपण बघणार आहोत पहिलं मार्केट दुधनी मार्केटमध्ये 2660 क्विंटल अवकाळी 7400 ते 8990 रुपयापर्यंत, 74 ते 90 रुपये दुधनीचा आजचा तूर बाजारभाव. लेटेस्ट तूर मार्केट दूध TurMarketUpdate दुधनीमध्ये 90 रुपयापर्यंत सर्वोत्तम दर दुधनी तूर मार्केटमध्ये. मलकापूर तूर मार्केट महत्त्वाचं मार्केट आहे. 4680 क्विंटल अवकाळी 7400 सर्वात कमी बाजारभाव, 9000 रुपये सर्वोत्तम दर मलकापूर तूर मार्केटचा आजचा बाजारभावाची अपडेट 74 ते 90 रुपये. हिंगणघाटमध्ये सुद्धा 2200 क्विंटल अवकाळी 7000 ते 9100 रुपयापर्यंत हिंगणघाटचा आजचा तूर बाजार सरासरी दर 70 ते 91 रुपयापर्यंत हिंगणघाट या ठिकाणचा बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. अमरावती 2802 क्विंटल अवकाळी 7500 ते 9100 रुपयापर्यंत अमरावतीचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर 75 ते 91 रुपयापर्यंत अमरावती तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजाराचे आहे. अकोल्यामध्ये 3060 क्विंटल अवकाळी 7500 रुपये ते 9200 रुपयापर्यंत अकोला तूर मार्केट रेट सरासरी दर 75 ते 92 रुपयापर्यंत अकोला तूर मार्केट. कारंजा 3560 क्विंटल अवकाळी 7400 ते 8800 रुपयापर्यंत कारंजाचा आजचा तूर बाजारावर सरासरी दर 74 ते 88 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी जळगावमध्ये 7000 ते 7700 रुपयापर्यंत, चंद्रपूर 8850, मुरुममध्ये 8340 रुपये सर्वोत्तम दर, गंगापूर 8400, अकोला 9000पर्यंत बाजाराचे अपडेट आहे. जळगाव मसावतमध्ये सुद्धा 8650, तुळजापूर 8100, औरस शेजारी 8600 रुपये, सावनेरमध्ये 8200 रुपयापर्यंत सर्वोत्तम तुरीचा आजचा बाजारभाव. सेनगावमध्ये 8100 रुपयापर्यंत सर्वोत्तम दर गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. गंगापूरमध्ये 7650 ते 7800 900 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये मोठ्या प्रमाणात तुरीच्या बाजारामध्ये वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. त्याचप्रमाणे जळगावमध्ये 7000 ते 8000पर्यंत बाजारभाव आहे. मुरुममध्ये 8300 रुपये, त्याचप्रमाणे गंगापूर 8400 रुपये, अकोलामध्ये 9200 रुपये सर्वोत्तम दर आहे. त्याचप्रमाणे नागपूरमध्ये 9000, हिंगणघाटमध्ये 9075 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. औरंगाबादसुद्धा 9000 रुपयापर्यंत, सिंधी सेलू 8600 8900 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये सुद्धा आपल्याला तुरीच्या बाजारामध्ये वाढ पाहायला मिळते. अहिल्यानगर 8200, त्याचप्रमाणे बार्शी 8900 रुपये, खामगावमध्ये 8900 9200 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. गंगापूरमध्ये सुद्धा बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढले. लातूर 8900 8000 800 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. हिंगणघाट 9200 रुपयापर्यंत, वणीमध्ये 8400, 8700 रुपये. लेटेस्ट तूर मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.